सहर्ष स्वागत. आज आपण रंगोत्सव या उपक्रमाविषयी माहिती पाहणार आहोत. तर महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीने प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी रंगोत्सव कार्यक्रम व माध्यमिक स्तरावरील शिक्षकांसाठी समृद्धी कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस आयोजन करण्यात येत आहे. त्या संबंधित हे परिपत्रक या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. तर पहा, उपरोक्त विषय आणि संदर्भीय पत्रानुसार शाळातील इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थी शिक्षकांसाठी राज्यस्तर रंगोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. अनुभवात्मक शिक्षणाच्याद्वारे शालेय विद्यार्थ्यांमध्ये सहयोग, स्वयंपुढाकार, स्वयंदिशा, स्वयंशिस्त, संघभावना, जबाबदारी, एकता व देशाभिमानाची जाणीव व जागृती निर्माण करणे, विविध शारीरिक कृती, साहस आणि प्रेरणा यांचा अनुभव विद्यार्थ्यांना घेण्याची संधी देणे, तसेच विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्ती आणि एकता या भावनांची जागरूकता निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. सदर रंगोत्सव कार्यक्रम जिल्हा व राज्यस्तरावर आयोजित करण्यात येणार असून सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या इयत्ता तिसरी ते आठवीच्या शाळांसाठी खुला आहे. तसेच समृद्धी कार्यक्रम जो आहे तो जिल्हा आणि राज्यस्तरावर आयोजित करण्यात येत असून सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या इयत्ता नववी ते बारावीच्या शाळांसाठी खुला आहे. हा फरक आपण समजून घेऊयात. इयत्ता तिसरी ते आठवी रंगोत्सव कार्यक्रम आहे, तर इयत्ता नववी ते बारावीसाठी समृद्धी कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. या रंगोत्सव कार्यक्रमाअंतर्गत अनुभवात्मक अध्ययन आधारित उत्कृष्ट कृती राज्यस्तरावर सादरीकरण करण्याची संधी विद्यार्थी व शिक्षकांना प्राप्त होणार आहे. शाळांनी arts integration, sports integration, toy based and story telling या चार मुद्द्यांच्या आधारे अनुभवात्मक शिक्षण आधारित अध्ययन अध्यापन करताना विविध कृ उत्कृष्ट कृतींचा समावेश असलेले व्हिडिओची लिंक व आवश्यक माहिती या लिंकमध्ये भरून पाठवणे आवश्यक आहे. तर पहा, रंगोत्सवमध्ये इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची आर्ट्स इंटिग्रेशन, स्पोर्ट्स इंटिग्रेशन किंवा टॉय बेस्ड म्हणजेच शैक्षणिक साहित्यावर आधारित एखादी अध्यापन पद्धती, स्टोरी टेलिंग या चार मुद्द्याच्या आधारे तुम्हाला एखादा व्हिडिओ कृतीची लिंक तुम्हाला या दिलेल्या लिंकमध्ये भरून पाठवणे आवश्यक आहे आणि तयार केलेल्या व्हिडिओची लिंक गुगल फॉर्मवर तुम्हाला ह्या दिलेल्या लिंकमध्ये पेस्ट करायची आहे. तसेच माध्यमिक स्तरावर जी समृद्धी स्पर्धा घेण्यात येणार आहे ती राष्ट्रीय स्तरावरील कला उत्सव कार्यक्रमाचाच एक विस्तारित कार्यक्रम आहे, जो राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली यांच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्रथमच आयोजित केला आहे. या अंतर्गत शिक्षकांना माध्यमिक स्तरावरील नववी ते बारावी अभ्यासक्रमाच्या क्षेत्रावर सर्वोत्तम कला एकात्मिक अध्यापनशास्त्रीय पद्धती, बेस्ट आर्ट इंटिग्रेटेड अध्यापन पद्धतीविषयीचे जे सराव आहेत यावर आधारित अध्ययन अध्यापन कृतीच्या सादरीकरणाची संधी मिळणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण N E P twenty twenty, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा एन सी एफ दोन हजार तेवीस यानुसार अभ्यासक्रमीय अध्ययनामध्ये कला एकात्मिक अध्यापनशास्त्रीय पद्धतीचा अवलंब करणाऱ्या शिक्षकांचे योगदान ओळखणे व प्रोत्साहित करणे हा त्यामागचा हेतू आहे. तर पहा, कला एकात्मिक अध्यापनशास्त्रीय पद्धतीची ठळक वैशिष्ट्य. वर्गातील उपक्रम, कृती यांचा थेट संबंध अध्ययनाशी असला पाहिजे. अध्ययन अनुभवामध्ये आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन असावा, ज्याद्वारे एका अध्ययन अनुभवाचा सहसंबंध दुसऱ्या अध्ययन अनुभवाशी सहज जोडता येईल. अध्ययन अनुभवामध्ये चिकित्सक विचार व एकविसाव्या शतकातील कौशल्य याचाही विचार असावा. अभ्यासक्रमीय ध्येय साध्य करण्यासाठी अध्यापनात स्वदेशी हस्तकला, कला, खेळणी, स्थानिक संसाधने यांचे एकत्रीकरण करून अध्ययन अनुभव दिले पाहिजेत. सुलभक विविध सर्जनशील अध्यापनशास्त्रीय पद्धतीचा वापर करण्यासाठी विविध वर्ग एकत्र करून, वर्गात विविध संघ तयार करून विविध अध्ययन अनुभवांची योजना करू शकतात. सुलभक आनंददायी अध्ययन अध्यापन प्रक्रियेत विद्यार्थ्यांमध्ये चिकित्सक विचार करण्याचे कौशल्य विकसित करण्यासाठी प्रवृत्त करू शकतात. कला एकात्मिक अध्यापनशास्त्रीय पद्धतीमध्ये कलेचा उत्पादन म्हणून नव्हे तर अध्ययनाची एक प्रक्रिया म्हणून विचार केला जावा. कला एकात्मिक अध्यापनशास्त्रीय पद्धतीमध्ये सर्म सर्वसमावेशक शिक्षणासाठी वातावरण तयार करणे अपेक्षित आहे. वर्गातील विविध अध्ययन अनुभव, कृती, उपक्रमामध्ये स्थानिक संसाधनाच्या वापरास प्रोत्साहित दिले पाहिजे.
कला एकात्मिक अध्यापनशास्त्रीय पद्धतीनुसार विद्यार्थ्यांमध्ये एकात्मिक कला प्रकार, शिकवले जाणारे विषय किंवा संकल्पना या दोन्हीमध्ये अध्ययन उद्दिष्टांची संपादणूक झाली असली पाहिजे. आणि समृद्धी कार्यक्रम जो आहे तो नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्यासाठी जी पात्रता आहे ती अशी आहे: शासकीय, शासकीय अनुदानित, केंद्रीय अथवा राज्य बोर्डाची संलग्न अशा कोणत्याही खाजगी शाळेतील इयत्ता नववी ते बारावी या इयत्तांना अध्यापन करणारे शिक्षक या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. अन्य शासकीय संस्थांचे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, उदाहरणार्थ तिबेटियन शाळा व्यवस्थापन, N C E R T, railway school, K G B V किंवा कंटोन्मेंट बोर्ड स्कूल्स सदर समृद्धी स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. समृद्धी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शिक्षकांना किमान दोन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. माध्यमिक स्तरावर समृद्धी कार्यक्रमासाठी कला एकात्मिक अध्यापनशास्त्रीय पद्धतीमध्ये शिक्षण आधारित अध्याप अध्ययन अध्यापनांचे करतानाचे विविध उत्कृष्ट कृतींचा समावेश असलेले व्हिडिओज, ड्राईव्ह लिंक, आवश्यक माहिती या लिंकमध्ये भरून पाठवणे आवश्यक आहे. तसेच तयार केलेल्या व्हिडिओची लिंक दिलेल्या गुगल फॉर्मवर पेस्ट करायची आहे. रंगोत्सव व समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत करावयाची कार्यवाही. सदर रंगोत्सव व समृद्धी कार्यक्रमाच्या सूचना शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, पश्चिम, दक्षिण व उत्तर मुंबई यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांना निर्गमित करावेत. रंगोत्सव कार्यक्रमाअंतर्गत सादरीकरणाच्या व्हिडिओची गुगल ड्राईव्हवरील लिंक इथं दिलेल्या गुगल लिंकवर पेस्ट करणे आवश्यक आहे. तसेच आवश्यक माहिती सदर लिंकवर भरणे शाळांना सूचित करावे. तसेच समृद्धी कार्यक्रमासाठी वीस मिनिटाचा व्हिडिओ व पाठाचा पाचशे शब्दांच्या मर्यादित प्रकल्प आराखडा या दिलेल्या गुगल लिंकवर अपलोड करावा. समृद्धी कार्यक्रमाची माहिती या गुगल लिंकवर भरावी. तर अशा पद्धतीने आपण समृद्धी कार्यक्रमात सहभाग घेऊ शकतो. सदर प्रकल्प आराखडा एन सी आर टी नवी दिल्ली यांच्या सूचनेनुसार केवळ हिंदी किंवा इंग्रजी भाषेमध्ये अपलोड करायचा आहे. रंगोत्सव व समृद्धी कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून नोंदणी पाठवण्याची अंतिम मुदत एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी ठीक सहा वाजेपर्यंत असेल, हे सुद्धा सूचित करण्यात यावे. तथापि सदर कार्यक्रमात सहभाग घेणाऱ्या शिक्षकांनी सादर केलेल्या व्हिडिओला अक्सेस देणे आवश्यक आहे, असेही आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. राज्यस्तरावर राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे येथे रंगोत्सव कार्यक्रमाअंतर्गत आठ विभागाकडून प्राप्त चोवीस उत्तम अध्ययन कृतींच्या शिक्षक व विद्यार्थी यांच्या संघांना सादरीकरणासाठी आमंत्रित करण्यात येईल. तसेच राज्यस्तरावर S C E R T M येथे समृद्धी कार्यक्रमांतर्गत राज्यस्तरावर आठ विभागाकडून प्राप्त आठ उत्तम अध्ययन कृतींच्या शिक्षक संघांना सादरीकरणासाठी आमंत्रित करण्यात येईल. रंगोत्सव व समृद्धी राज्यस्तरावरील कार्यक्रमाचे आयोजन अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात येईल. रंगोत्सव कार्यक्रम राज्यस्तरापर्यंत मर्यादित आहे. तथापि समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत राज्यस्तरावरील सादरीकरण करणाऱ्या उत्कृष्ट एका संघास राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होण्यासाठी नामनिर्देशित केले जाईल. राज्यस्तरावर रंगोत्सव व समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत सादरीकरणासाठी उपस्थित राहणाऱ्या संघांना शि विद्यार्थी व शिक्षक यांना प्रवास भत्ता, निवास, भोजन यांची व्यवस्था परिषदेमार्फत करण्यात येईल. उपरोक्त सविस्तर माहिती आपल्या अधीनस्थ सर्व शाळांना देण्यात यावी. जास्तीत जास्त विद्यार्थी व शिक्षक या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. रंगोत्सव व समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत अधिक माहितीसाठी रंगोत्सव समृद्धी कार्यक्रमाच्या सोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे अवलोकन करावे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला रंगोत्सव समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत एकोणतीस डिसेंबरपर्यंत ही लिंक आपल्याला भरायची आहे आणि आपल्या विद्यार्थी व शिक्षकांना आपण या स्पर्धेमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. ओके, धन्यवाद.